Bigg Boss Marathi season पाचचा प्रोमो आल्यापासून सर्वात जास्त हा प्रश्न विचारला जातोय की यावर्षी बिग बॉसचे मेकर्स कॉमन मॅनला संधी देणार की नाही, आणि यावर्षी बिग बॉसच्या मेकर्सनी खरंच कॉमन मॅनला संधी दिली आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी प्लीज रिक्वेस्ट करतो मित्रांनो की व्हिडिओला लाईक करा, कारण तुमची एक लाईक जी आहे ती चॅनल ग्रो करण्यासाठी खूप मोठा मदतीचा हात ठरते. तर मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचसाठी वेगवेगळ्या कलाकारांची नावं समोर येत आहेत. कोणाला अप्रोच केल्याचं नाव पुढे येत आहे, तर एखादा कंटेस्टंट कन्फर्म झाला आहे हे सुद्धा नाव समोर येत आहे. सगळ्यात जास्त हा प्रश्न विचारला जात होता की नक्की यावर्षी कॉमन मॅनला संधी मिळणार की नाही. मित्रांनो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे, कारण बिग बॉसनी यावर्षी एका कॉमन मॅनला संधी दिली आहे. मित्रांनो, हा कॉमन मॅन थोडासा सोशल मीडियावरती फेमस आहे आणि मीडियामध्ये सुद्धा फेमस आहे, कारण या कॉमन मॅनची उंची जरी छोटी असली तरी कीर्ती खूप मोठी आहे. अशा कॉमन मॅनला बिग बॉसने यावर्षी संधी दिली आहे. मित्रांनो, मी ज्या व्यक्तीबद्दल बोलतोय ती व्यक्ती म्हणजे छोटा पुढारी, अर्थातच घनश्याम दरोडे. याला बिग बॉसच्या मेकर्सकडून अप्रोच करण्यात आलेला आहे आणि हा जो आहे घनश्याम दरोडे जो आहे तो बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये शंभर टक्के येणार आहे आणि याचं नाव जे आहे ते कन्फर्म झालेलं आहे. छोटा पुढारीचं आपण वक्तृत्व पाहिलंच असेल, त्यांनी बऱ्याच राजकीय नेत्यांसमोर जे आहे अनेक भाषणं केलेले आहेत. खरं तर ते दिसायला जरी लहान दिसत असले तर त्यांचं वयसुद्धा जास्त आहे. असे छोटे पुढारी म्हणजेच Ghanshyam Darode Bigg Boss Marathi season पाचच्या घरात कन्फर्म येणार आहेत. म्हणजेच काय, तर घनश्याम हा एक कॉमन व्यक्ती आहे. आणि तुम्ही ज्या प्रश्नाचं उत्तर मागत होता की यावर्षी कॉमन मॅनला संधी मिळणार की नाही, त्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच मिळालं असेल, कारण बिग बॉसनी यावर्षी एका कॉमन मॅनलाच म्हणजेच घनश्याम दरोडेला संधी दिली आहे. तुमचं काय म्हणणं आहे घनश्यामबद्दल प्लीज मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.